राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर आळंदी पायदिंडी हबप लक्ष्मण महाराज मालुसरे संप्रदाय यांच्या माध्यमातून मागील 42 वर्षांची परंपरा. 1982 पासून सुरुवातीला वीरेश्वर मंदिर महाड ते आळंदी अशी पायदिंडी लक्ष्मण महाराज मालुसरे व हबप विठोबा अण्णा महाराज मालुसरे यांच्या पुढाकाराने चालू करण्यात आली. पुढे या पायदिंडीचे सातत्य लक्ष्मण महाराज मालुसरे यांच्या माध्यमातून गेली 42 वर्षे ठेवण्यात आले. यावर्षी 43वी पायदिंडी आळंदीकडे पोलादपूरवरून रवाना झाली. ठिकठिकाणी वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लोकांकडून सदर दिंडीचे स्वागत स्वीकारत पायी दिंडीचा प्रवास विठू नामाच्या गजरात व ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली यांच्या गजरात टाळ मृदुंगाच्या तालावर गजर करत पुढील प्रवासासाठी रवाना झाली आहे. कोकण प्रांतातील सर्व वारकरी संप्रदायांनी एकत्र येऊन पंढरपूर व आळंदी अशी महादिंडी कोकणातून नेण्यात यावी असे वारकरी संप्रदायाला मानणारी कोकणातील मंडळी आपले मत व्यक्त करत आहेत. त्यामुळे पुढील वर्षीपासून सर्वसमावेशक महादिंडी काढण्यात यावी असे सर्व कोकण प्रांतातील वारकरी संप्रदायाकडून म्हणणे पुढे येत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.